आ, नमस्कार मी मुकुंद बोचरे पाटील ई बायोटोरिय माजरगाव आज आपण माजरगाव येथील काकाणी हॉस्पिटल येथे आणलो आहोत आणि या चुंबकीय मॅट्रेसचा जो काही सरांना रिझल्ट आलेला आहे तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ हो की या मॅग्नेटिक थेरपीचे जे प्रोडक्ट त्यांनी वापरलेत तर त्यांना नेमका रिझल्ट काय आला नमस्कार डॉक्टर साहेब नमस्कार <laughs> मी मॅग्नेटिक थेरपीचे बेड वापरतो बरं तुम्ही दिल्याप्रमाणे आणि त्याच्या मला मेन लेग क्रॅम्प्स खूप यायचे आणि चालले किंवा काही पाणी कमी पडलं म्हणा किंवा गॅस तर खूप लेग क्रॅम्प यायचे आणि त्याच्यानं मग रात्री खूप त्रास होतो का झोप येत नव्हती पण ज्या वर्षपासून बेड आहे त्याच्या वापरल्यानंतर बरच काही त्याच्यात फायदा झाला पन्नास टक्क्याच्या वरही फायदा झाला ह्याचं कारण मी शोधायचा प्रयत्न केला सगळीकडे की रेस्टलेस रेस्टप्लेस लेग सेनोम म्हणून मध्ये काही सापडलं नाही आणि त्या गॅप आली वगैरे अशा गोळ्या विभागाधृष्ण दिल्या होत्या आणि त्याच्यानं काही कमी नव्हतं पण ह्याच्यानं बरंच काही कमी झालं आणि जर वापरलं नाही तर पुन्हा क्रॅम चालू बरं तर अशा पद्धतीने त्यांना जो काही प्रॉब्लेम होता डॉक्टर साहेबांना की एक पन्नास टक्के त्यांना रिझल्ट आलेला आहे अजून काही तुम्हाला फ्रेशनेस म्हणा किंवा अगोदर तुम्ही जे झोपायच्या किंवा आता तुम्हाला नंतर कसं मॅट्रेसवर मॅट्रिसवर झोपले म्हणजे झोप झोप येते आणि ते क्रॅम्स जे आहेत तर ते क्रॅम्स असा म्हणजे त्याचं जे पेन आहे क्रॅम्पचा बरं पेन नाही होत क्रॅम्स तर येतात पण त्याचा पेन बराच कमी बराच कमी झाला असं सांगतात आणि छान येते असं सांगतात प्रश्न की ही जी काही चुंबकीय उपचार पद्धती आहे ही प्रत्येकाने वापर वापरायला पाहिजे का त्याच्यात काही साईड इफेक्ट नाही आहे आणि घरच्या घरी वापरायचं कुठं हॉस्पिटल मध्ये जायचं घेऊन काही नाही आणि हे वापरायला वा पाहिजे बऱ्याच काही आजार आहेत असे आजार आहेत त्याला काही प्रॉनिक का आजार आहेत तर बऱ्याच लोकांना डायबिटीसमध्ये किंवा इन्सुलिन कमी होणे किंवा असे असे जे लेड क्रॅम्प्स आहे हेडेक आहे मायग्रेन आहे अशासाठी त्याचा फायदा होतो आणि त्याच्यामुळं लोकांनी ह्याचा वापर करायला तर अशा पद्धतीनं एक प्रिकॉशन म्हणून हे वापरायला काहीच अडचण नाही असं डॉक्टर सर आपल्याला सांगते धन्यवाद डॉक्टर साहेब की आपण एक चांगली तुमची मुलाखत दिली